आज आपण तुपाचा एक थेंबही न घालता अगदी दोन ते तीन महिने टिकणारे मुलांच्या आवडीचे गूळ आणि शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. एवढंच नाही तर हे लाडू उपवासाला सुद्धा चालतात. गुळाचा कुठलाही पाक न करता अगदी झटपट होणारे खमंग खुसखुशीत लाडू कसे बनवायचे ते आता आपण बघणार आहोत. आता एका पॅनमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला अगदी मीडियम गॅसवर जवळजवळ पाच ते दहा मिनिटं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये. शक्यतो हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरच खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता जवळजवळ पाच ते दहा मिनिटं मी हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला पाववाटी तीळ घ्यायची आहे. ही तीळसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर जवळजवळ दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही अतिशय लो ठेवायची आहे. तीळ ही आकाराने लहान असल्यामुळे ती पटकन भाजली जाते. आता ही तीळसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी खोबऱ्याचा किस घेणार आहोत. खोबऱ्याचा किससुद्धा आपला दोन ते तीन मिनिटंच भाजून घेणार आहोत. त्याचा रंग आपल्याला बदलायचा नाहीये, फक्त त्याच्यातला जो कच्चेपणा आहे ना तो आपण काढून घेणार आहोत. खोबऱ्याच्या किसमुळे लाडूला चव अतिशय उत्तम येते आणि ते खायला सुद्धा खूप खुसखुशीत लागतात. आता किससुद्धा आपला छान असा भाजून झालेला आहे. आता इकडे शेंगदाणे सुद्धा आपले थंड झालेले आहेत. आता या शेंगदाण्याची मी साल काढून घेत आहे. तुम्ही साल नाही काढली तरी चालेल, पण मी सगळ्या शेंगदाण्याची साल इथे काढून घेतलेली आहे. आता हे सर्व शेंगदाणे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. सुरुवातीला वाटताना आपल्याला हे शेंगदाणे थोडेफार जाडसरच ठेवायचे आहेत, जास्त बारीक लगदा त्याचा आपल्याला करायचा नाहीये. हे शेंगदाणे मी मीडियम स्वरूपात वाटून घेतलेले आहेत. आता इथे एक वाटी शेंगदाण्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. तुम्हाला जास्त जर गोड आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी देखील गूळ घेऊ शकता. आता हे सर्व मिश्रण आपण एका परातीत काढून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण एक वाटी भाजलेलं खोबरं टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जी तीळ भाजलेली होती ती तीळसुद्धा टाकून घ्यायची आहे. चवीनुसार तुम्ही तिथे वेलची पूड किंवा जायफळ पूड टाकून घ्यायची आहे. मी इथे जायफळ पूड टाकून घेतलेली आहे. जायफळ टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी अलगद हाताने आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्ही बघतच असाल की इथे मी तुपाचा एक थेंबही वापरलेला नाहीये, कारण आपण जो गूळ टाकलेला आहे ना त्या गुळामध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि शेंगदाण्यामध्ये तेलाचा अंश असल्यामुळे हे लाडू खूप छान वळले जातात.
आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाडूला सुकामेवा देखील लावू शकता. आता तुम्ही बघतच असाल की लाडू खूप छान असा वळला गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिना साखरेचे, जराही तूप न घातलेले हे अतिशय पौष्टिक लाडू चवीला अप्रतिम लागतात. मुलांना जर मधल्या वेळेत भूक लागलेली असेल तर पोटभरीसाठी हा उत्तम पर्याय आहे. एक लाडू जरी खाल्ला ना तर अगदी पोट भरल्यासारखं होऊन जातो. मी आता दुसरा लाडू देखील तुम्हाला वळून दाखवत आहे. हा लाडूसुद्धा छान असा गोल वळला गेलेला आहे. आता मी इथे सर्व लाडू हे करून घेतलेले आहेत. येत्या महाशिवरात्रीला हे उपवासाचे गूळ शेंगदाणा लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका.